आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे लोकनेते, कष्टकरी शेतकऱ्यांचे आधारवड, जननायक, राजकारणातील ऋषितुल्य नेतृत्व, कुशल प्रशासक, सहकार महर्षी, माजी मंत्री आदरणीय दिलीपराव देशमुख यांचा 75वा अमृत महोत्सवी वाढदिवस उदगीर काँग्रेस पक्षाच्या वतीने विविध उपक्रम आयोजित करून साजरा करण्यात आला. सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांना दीर्घायुष्य मिळावे म्हणून उदगीर येथील श्री उदगीर बाबा महाराजांच्या पावन स्मृतीस दुग्धाभिषेक व हजरत खाजा सयोद्दीन बाबा यांच्या दर्ग्यात फुलांची चादर चढवून दीर्घायुष्य मिळण्यासाठी प्रार्थना करण्यात आली. तसेच लायन्स नेत्र रुग्णालय उदगीर येथे मोतीबिंदू शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात येऊन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने सोयाबीन बनीम जळून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रत्येकी 25,000चा धनादेश वाटप करण्यात आला. यावेळी तालुकाध्यक्ष कल्याणराव पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रीती भोसले, शिवाजीराव हुडे, शहराध्यक्ष मंजूर पठाण, संचालक मधुकरराव एकुरकेकर, संतोष बिराजदार, रवी कोरे, श्रीकांत पाटील, प्रमोद पाटील, ज्ञानोबा गोडभरले, प्राध्यापक गोविंद भालेराव, बबन धनबा, नाना ढगे, विनोद सुडे, माधव कांबळे, शिवाजी लखवाले, बिराजदार प्रेम तोगर्गे, कल्लूरकर, संतोष वळसाने, ॲडव्होकेट लांजे, बालाजी पाटील, रामेश्वर बिराजदार, समशोद्दीन जरगर, युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष विवेक जाधव, युवक शहराध्यक्ष आदर्श पिंपरे, अतुल बिराजदार, दत्ता बिराजदार, श्रीनिवास एकुरकेकर, परमेश्वर अडगुरवार, पाटील माकणीकर, विपिन जाधव, कनिष्क शिंदे, सचिन वाघमारे, पद्मसिंह करकेलीकर आदी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ, तालुका, शहर व युवक काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.